नासिक रोड दत्त मंदिर सिग्नलला ट्रॅफिक जामची समस्या कायमच. नाशिक पुना हायवेवरील ट्रॅफिक जामची समस्या दिवसेंदिवस वाढतच आहे. ट्रॅफिक सुरळीत व्हावी म्हणून नुकतेच नाशिक पुना हायवेवरील वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे मोठमोठे वृक्ष न्यायालयाच्या आदेशाने काढण्यात आलेले आहेत. परंतु ट्रॅफिक जामची समस्या काही सुटत नाही. नुकताच नाशिक रोड ते द्वारकापर्यंतचा नवीन रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण भारत सरकारकडून तयार करण्यात आला आहे. या रस्त्यावर नासिक रोड येथील गुरुद्वारासमोर आणि मॅग्नम हॉस्पिटलच्या समोर स्पीड ब्रेकर होते. नव्याने तयार झालेल्या रस्त्यावरती हे स्पीड ब्रेकर्स पुढे घेतल्यामुळे शाळा, कॉलेज, बँक आणि हॉस्पिटल या ठिकाणी जाणाऱ्या आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांची तसेच नागरिकांची गैरसोय होत आहे. रस्ता ओलांडणे मुश्किल झाले आहे. यासारखीच परिस्थिती पासपोर्ट ऑफिस शिखरेवाडी समोरही दिसून येते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ही स्पीड ब्रेकर्स त्वरित हटवावे, पूर्वी होते त्याच ठिकाणी बनवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नाशिक रोड ते द्वारकापर्यंत टाकण्यात आलेले स्पीड ब्रेकर्स यावर पांढरे पट्टे मारणे गरजेचे आहे. पांढरे पट्टे नसल्याने चारचाकी वाहने भरधाव वेगाने जात आहेत.
या बिटको कॉलेज समोर आणि मॅग्नम हॉस्पिटलच्या समोर टाकलेले जे गतिरोधक आहे त्याच्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होत आहे. आणि ते नॅशनल हायवेवाल्यांना पण सांगणं आहे का जे गतिरोधक आहे ते पाठीमागे जर सरकवले तर बरं होईल. त्याच्यामुळे गाड्यांचे ॲक्सिडेंट होण्याचे खूप चान्सेस जास्ती वाढले असल्याकारणाने हे माझी विनंती आहे का हे जे गतिरोधक आहे ते थोडेसे पाठीमागे सरकून घ्यावे, ही माझी विनंती आहे.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने त्वरित कारवाई न केल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. मुख्य संचालक शेखर फडताळे, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.